Audio Jungle.
नागपुरात रंगला विदर्भ गौरव पुरस्कार सोहळा. S R N film production, India news twenty four आणि जनग्रामीण पत्रकार संघाचे आयोजन. S R N film production, India news twenty four आणि जनग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विदर्भ गौरव पुरस्काराचे आयोजन नागपूरच्या doctor Babasaheb Ambedkar convention centre, Kamthi road, Tekanaka, Nagpur येथे उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील विविध राज्यातील तसेच विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि या भूमीशी जोडलेल्या विविध व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यात आला, ज्यामध्ये खेळाडू, छायाचित्रकार, विद्यार्थी, पोलीस, डॉक्टर, रुग्णालय, कलावंत, सामाजिक कार्यकर्ते, वनाधिकारी, शाळा, पत्रकार, ग्रामपंचायत सरपंच, छायाचित्रकार, वृद्ध महिला अशा अनेक क्षेत्रात चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने झाली, ज्यामध्ये सुप्रसिद्ध गायक राजू बर्डे यांनी आपल्या आवाजाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकिता बोंद्रे यांनी केले, तर प्रास्ताविक प्रतीक पांडे यांनी मानले. या कार्यक्रमात खास विदर्भातील लावणी फेम दिव्या साळुंके हिने आपल्या लावणीने सर्वांना मंत्रमुग्ध केले. अनेक कलाकारांनी आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. या प्रसंगी सर्व सन्मानित व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशेषतः या कार्यक्रमात राज वाधे, विदर्भ अध्यक्ष, दादासाहेब फाळके चित्रपट युनियन, संजय भाकरे, अभिनेता, दिग्दर्शक, निर्माते, अभिषेक धावरे, प्रथम तीज ऑर्चर इंडिया, रश्मी देशमुख, प्रसिद्ध अभिनेत्री, नृत्यांगणा, नृत्य मार्गदर्शिका, योगेश टेकाम, सरपंच, ग्रामपंचायत जामठा, गोविंद पोद्दार, अध्यक्ष, राधाकृष्ण हॉस्पिटल, मोहन नाहटकर, सचिव, राजेंद्र हायस्कूल, सूरजसिंग बात, विदर्भ उपाध्यक्ष, जनग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य, आयोजक प्रतीक पांडे, सागर निकम, शीतल नंदनवार, सचिन सिंग बैस, आयोजन समिती दिव्या साळुंके, निकिता बोंद्रे, सुवर्णनगरी, ममता हेडाळ, आदिती पानतावणे, प्रीती पांडे, प्रगती पांडे, राजू बर्डे, प्रकाश कांबळे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. राजू बर्डे यांनी शेवटी या कार्यक्रमाचे आभार मानले. सर्वांनी या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले आणि हा कार्यक्रम फक्त मुंबई आणि पुण्यातच होतो असे सांगितले. मात्र यावेळी पहिला कार्यक्रम नागपूर शहरात आयोजित करण्यात आला होता, जो कौतुकास पात्र आहे आणि अभिमानासही पात्र आहे. असे कार्यक्रम संपूर्ण विदर्भात आयोजित केले पाहिजेत, त्यामुळे प्रत्येकाचे मनोबल वाढते आणि आत्मविश्वास वाढतो. दोन हजार पंचवीसचा पुढील कार्यक्रम याहीपेक्षा चांगला करण्याचा आमचा प्रयत्न असेल, असे आयोजन समितीचे प्रतीक पांडे यांनी सांगितले. या प्रसंगी सर्व सन्मानित व्यक्तीचे आयोजन समितीने अभिनंदन केले. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत देकाटे.